हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच राहा, नेहमी नेहमी खुश राहा, नेहमी हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. ओके, काल कमेंट बॉक्समध्ये मला दोन प्रश्न आले होते, म्हणजे त्याच्या आधीच मला दोन प्रश्न आले होते, दोन ताईंचे मला प्रश्न आले होते. एक मंजुषा म्हणून आहेत कोणतरी, त्यांचा एक प्रश्न आला होता आणि आणखीन एक ताईंचं मला नाव माहिती नाही आहे, त्यांचा एक प्रश्न आलेला होता. त्यांचा एक असा प्रश्न होता की एंजलिक नंबर काय असतात किंवा त्याचं काय मिनिंग असते का किंवा त्याचा अर्थ काय असतो का, तर त्याचं त्यांनी विचारलं की असेल तर प्लीज सांगा. तर ह्या व्हिडिओ थ्रू मी त्यांना नक्की डेफिनेटली सांगेल. तर एंजल नंबर खूप कमी लोकांना समजतात आणि ते माहिती पडतात. खरं ॲक्च्युली बघायला गेलं तर आपल्याला तेव्हा ते कनेक्ट करतात ज्या वेळेला युनिव्हर्सशी हळूहळू आपण त्या म्हणजे एक प्रकारे आपण आपल्याला नंबर त्या वेळेला दिसतात म्हणायला हरकत नाही, त्या वेळ ज्या वेळेला आपण स्पिरिच्युअलिटीकडे ओ ओढले जातो, म्हणजे आध्यात्मिक एक आपले असते ना आध्यात्मिक यात्रा किंवा अध्यात्मामध्ये हळूहळू आपण जेव्हा पुढे पुढे जातो ना त्यावेळेला हा एंजल नंबर आपल्याला डेफिनेटली दिसत असतो आणि खूप वेळेला आपल्याला दिसतो. त्यांनी मला हे पण विचारलं की प्रत्येक नंबरचा काय मिनिंग असतो का, प्रत्येक नंबरचे वेगवेगळे मिनिंग असतात. जसे की तुम्हाला ट्रिपल वन दिसलं तर न्यू गोष्टी तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी येतात आहे, हे असतं तुमच्या त्या नंबरच्या मागचं एक हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वन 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 म्हणजे की चार वेळेला जर दिसलं किंवा अकरा वाजून अकरा मिनटं जर तुम्हाला दुपारी किंवा रात्रीच्या वेळेला जर दिसलं तर पटकन तुम्ही युनिव्हर्सला विश मागू शकता आणि पूर्ण होते ती विश. पण ती विश एक ठराविक ते पोर्टल खोललं जातं, अकरा अकरा जे असतं ना जेव्हा दिसतं ना तुम्हाला त्यावेळेला ते पोर्टल खोललं जातं आणि ते तुम्हाला दिसणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण टाईम काढून असं बघायचं किंवा त्या वेळेला मला दिसणार असं नाही, ज्या वेळेला ते म्हणतो ना युनिव्हर्सनं तुम्हाला साईन देतो, पटकन तुम्ही मोबाईल ओपन करता आणि तुमच्या पुढे जेव्हा तो नंबर दिसतो ना तर तुम्ही विश मागू शकता, कारण ते युनिव्हर्समध्ये पोर्टल खोललं जातं व वन वनचं म्हणजे अकरा वाजून अकरा मिनिटाचं. असे बरेच पोर्टल आहेत. परत मी तुम्हाला सांगते टू टू म्हणजे आपण एक बॅलन्समध्ये आलेलो असतो, हळूहळू लाईफला कसं बॅलन्स करायचं, कशा गोष्टी आपण ग्रो करायच्या त्या थ्रू चाललेला असतो. थ्री थ्री नंबरसुद्धा खूप छान असतो. थ्री थ्री नंबर म्हणजे आपल्यासाठी एक न्यू बिगिनिंग म्हणायला हरकत नाही, एक नवीन स्टार्ट आपल्या लाईफसाठी काही ना काहीतरी होत असतं, ते आपल्याला दाखवत असतं, एंजल थ्रू आपल्याला दाखवत असतं. फोर फोर जेव्हा तुम्हाला दिसत असतं त्यावेळेला चारही दिशेंमधून तुम्हाला एंजल पूर्ण सपोर्टिंग सपोर्टिंग आहेत ते तुम्हाला आणि सपोर्ट करतात, ते तुम्हाला हे हेच सांगतात आहे की तुम्ही एकटे नाहीत, आम्ही सपोर्टला आहोत म्हणून ते तुम्हाला डेफिनेटली सांगत असतात. फाय फाय जेव्हा तुम्हाला दिसत असतं तर चेंज, एक बिग चेंज तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येत असतो. सिक्स सिक्स म्हणजे थोडंसं कन्फ्यूज काही गोष्टी झालेल्या असतात ज्याच्या थ्रू तुम्ही चालत असता, ज्या सिच्युएशनमध्ये असतात त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं चालत असतं. अशा गोष्टीसाठी थोडं साईन देत असते. सेवन सेवन पण तुमच्यासाठी खूप चांगला असतो. एट एट परत त्याच गोष्टींकडं, ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाही आहेत त्या गोष्टी आता सोडा आणि आता नवीन गोष्टींकडे वळा, जिथं एंजल तुम्हाला एक एंजलिक नंबर एट एट किंवा डबल एट किंवा ट्रिपल एट तुम्हाला दिसत असतं, त्यावेळेला तो तुम त्या त्या नंबरचा मिनिंग तो असतो. नाईन नाईन म्हणजे खूप चांगला नंबर आहे तो, म्हणजे युनिव्हर्समध्ये पोर्टल जेव्हा खो खोललं जातं नाईन नाईन किंवा थ्री सिक्स नाईन हे तर मेन पोर्टलच आहे युनिव्हर्समध्ये आणि मेन भाग आहे युनिव्हर्समध्ये थ्री सिक्स नाईन म्हणतो तो. तर नाईन नाईन दिसलं तर खूपच छान असतो तो नंबर. असे मिनिंग असतात, जसे की मिरर नंबरसुद्धा असतात, ten ten ten, twelve twelve twelve, जसं की मी आत्ता सांगितलं अकरा, जसं की दहा की शून्य एक असा पण असतो नंबर. असे बरेच मिरर नंबर असतात, त्या प्रत्येकाचे मिनिंग वेगवेगळे असतात. मिनिंग एकच असतं, तुम्हाला अध्यात्माकडे घेऊन जाण्याचं. एंजलचं एकच काम असतं की तुम्हाला चांगल्या थ्रू, चांगल्या दृष्टिकोनातून तुम्हाला चांगल्या गोष्टीत घ्याय घेऊन जायचं. कुठल्या डिप्रेशनमध्ये असेल, कुठल्या अशा गोष्टींमध्ये असेल जिथं अडकल्या आहेत आणि तुम्ही सांगतात आहे एंजलला किंवा तुमच्या इष्टदेवतेला की मी कसं या गोष्टीतून बाहेर नको, तर ते डेफिनेटली तुमच्यासाठी आलेले असतात. आणि तुम तुम्हाला तुमचे इष्टदेव किंवा जेही गायडन्स तुमच्या आजूबाजूला असतात, तुमच्या जन्मानुसार तुमच्यासोबत दोन गायडन्स असतात, ते म्हणजे देवदूत जसं आपल्या मराठी भाषेमध्ये बोललं जातं, ते तुमच्यासोबत असतात. तर तेही तुम्हाला ते गोष्टी थ्रू तुम्हाला नंबर हे करत असतात. आणि एंजल तर मेन जे सेवन एंजल आहेत, बारा एंजल आहेत टोटल, पण सेवन एंजल जे असतात, जे मा म्हणजे म्हणतो ना एक काय म्हणतो सपोर्टिंग आणि एक पॉवरफुल एंजल जे असतात ना, ते सेवन असतात, ते तुम्हाला खास मेसेज देत असतात. ओके, आता आणखीन एक मंजुषा म्हणून त्यांनी एक मला प्रश्न विचारला होता. तर मंजुषा ताई, तुम्ही काय केलं, मला प्रश्न विचारलात, पण ॲक्च्युली काय झालं, तुम्ही बहुतेक तुमच्या दोघाही मुलांसाठी तुम्ही प्रश्न विचारलात. ज्याही वेळेला तुम्ही कधीही, आता माझा हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर बघा, मला कमेंट बॉक्समध्ये परत एकदा तुमचा प्रश्न लिहा आणि ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचारणार, मग तुमच्या मुलीबद्दल तुम्ही विचारले आणि तुमच्या मुलाबद्दल, मला नाव माहिती नाही, मी कसं अफर्मेशन टाकणार, मला नाव प्लीज द्या. तुम त्यांची जन्मतारीख असेल ती पण द्या. जन्मतारीख लिहिल्या पण तुम्ही एक दिले, बहुतेक ट्विन्स वगैरे आहेत का काय माहिती नाही, ते दोघं त्यांच्या थ्रू तुम्ही दिलेले असेल माहिती नाही आहे. पण मला कधीही क कोणताही प्रश्न दिला तर वरती ज्याच्या संदर्भातला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे प्लीज त्याचं नाव वरती लिहा, ज्याच्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, हे माझं म्हणणं आहे. ज्याच्यासाठी तुम्ही प्रश्न विचारणार आहे त्याचा त्याचं नाव लिहा आणि जन्मतारीख दिलात तर खूपच चांगलं होईल, काय हरकतच नाही आहे, पण नाव लिहा आणि त्याच्याखाली व्यवस्थित असा प्रश्न द्या जो मला व्यवस्थित तिथं अफर्मेशनमध्ये टाकता येईल. ओके, असं काही प्रश्न असतील तर मी घेईल, प्रॉब्लेम काही नाही आहे मला, पण व्यवस्थित द्या, नावानुसार देण्याचा प्रयत्न करा. ओके, I hope तुम्हाला म्हणजे ज्याही ताईंनी मला प्रश्न विचारला होता त्यांना हे प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. Okay, thank you so much.